मंत्री नितीन गडकरी यांचं या यशवंत नगरीमध्ये मी स्वागत करतो. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आदरणीय बोरसे साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील. आमदार दिलीप मंगळू बोरसे.
आजच्या आपल्या या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या भारत देशाचे कणखर नेतृत्व की आपल्या सर्व समाजाला लोकप्रिय असलेले आपले केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले त्यांचे सहकारी, या विभागाचे माजी खासदार सुभाषबाबा भामरे, या नगरीचे नगराध्यक्ष सुनीलदादा मोरे, भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ अधिकारी सन्माननीय दिगावकर साहेब, आजी माजी आमदार, नगरसेवक, उपस्थित सर्व सरपंच बंधू आणि भगिनींनो, दोन हजार चोवीसचा उमेदवार म्हणून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. मी पहिले भारतीय जनता पार्टीचं मनापासून आभार मानतो. एका सर्वसामान्य कुटुंबातील एकोणीसशे नव्वद पासून चळवळीतल्या कार्यकर्त्याला दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी मनापासून पार्टीचा आभार मानतो. बंधूंनो, गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून आम्ही बोरसे कुटुंब आपल्या तालुक्याची सेवा करत असताना आपला हा तालुका आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. या आदिवासी बहुल मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न दसास नेण्याचा आपण प्रयत्न केला, पण कालांतराने काही विषय आपले राहून गेले. म्हणून मी खास करून आपल्या सर्वांचा आधारस्तंभ, ज्यांनी आता आपल्या बागलाण तालुक्याचं पालकत्व स्वीकारलं, त्या आदरणीय गडकरी साहेबांना मी या निमित्ताने एक त्यांच्या चरणी आशीर्वाद घेऊन विनंती करतो की साहेब, मला जास्त या मतदारसंघामध्ये काही नको, आमचे तीन प्रश्न आहेत. त्यात प्रामुख्याने आमचा सटाणा शहरातला एक बायपास रस्ता आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला योग्य तो निर्णय देऊन आम्हाला शब्द द्यावा. त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी बहुल मतदारसंघ जरी असला तरी इथं सिंचनाचे प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक हरणबारी डावा उजवा कॅनल, केळझर डावा उजवा कॅनल आणि अप्पर पुनद प्रकल्पाची जी संकल्पना आहे त्याला तुमच्या आशीर्वादाने आम्हाला मदत करावी. कृषी प्रधान आपला हा बागलाण तालुका आहे, यात कांदा, डाळिंब आणि द्राक्ष आणि सोयाबीन, मका हे पिकं प्रामुख्याने घेत असतात. प्रामुख्याने याच्यासाठी कृषी विभागाकडनं किंवा प्रोजेक्ट आपल्या प्रक्रिया उद्योगामार्फत आम्हाला तुमच्याकडनं या बागलाण तालुक्याचं सहकार्य करावं. साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा आहे आमच्या या बागलाण तालुक्याचे तुम्ही पदस्पर्श केला. आमच्या इथलं एक वैभव आहे, यशवंतराव महाराजांची ही नगरी आहे. एक मामलेदार माणूस, त्याचा आम्ही आज देव म्हणून पालन करतो. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्राची जनता आपल्या देशाचे माननीय नितीनजी गडकरी यांना रस्त्यांच्या बाबतीत तळागाळाच्या माणसापर्यंत रस्ते पोच करणं, त्यांच्या बाबतीत आम्ही त्यांना देव मानतो, हेच या प्रामुख्याने व्यक्त करतो. साहेब, या व्यासपीठावर अनेक साहेब या व्यासपीठावर अनेक सन्माननीय नेते बसले आहेत. दिलीप बोरसेवर प्रेम करणारे नेते बसले आहेत, काही विविध पक्षातील नेते बसले आहेत. या नेत्यांना या नेत्यांना प्रामुख्याने आपल्या या बागलाण तालुक्याचा विकास करायचा आहे आणि विकासाला त्यांनी सर्वांनी साथ दिली म्हणून ही जनता आज आपल्याबरोबर प्रामाणिकपणे उभी आहे. आणि साहेब, आज आम्ही आतापर्यंत या बागलाण तालुक्यात प्रामुख्याने हा बागलाण तालुका पहिले बगीचा म्हणून होता, आज आम्ही या बगीच्यामध्ये हे कमळाचे फूल रोपण केले आहे आणि ते आज उमलले आहेत. आमच्या या रोपांना पाणी देण्याचं काम तुमच्या संकल्पनेतून करावं हेच या प्रसंगी माझं मत व्यक्त करतो. आम्हाला आमचे तीन प्रश्न आहेत, ते साहेब तुम्ही प्रामुख्याने सोडवाल अशी आशा व्यक्त करतो. आणि मी सर्व मतदारांना विनंती करतो, देशाचे आपले कणखर नेतृत्व आदरणीय गडकरी साहेब यांचा आपल्या बागलाण तालुक्यात सर्व जनते वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.